मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक नवीन गाडी घेऊन आलेलो आहोत जे आपल्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत दाखवलेली नाही. मित्रांनो, चॅनलवर नवीन आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, आज आहे आपल्याकडे ही एक क्रुझर मॉडेल आहे दोन हजार तेराचा. अति सुंदर गाडी आहे आणि खूप छान कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. ही सेकंड ओनर गाडी आहे. ऑफर जाणण्यासाठी शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ, कारण या गाडीमध्ये बरेचसे काही फंक्शन आहेत जे मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. गाडी अतिशय सुंदर आहे आणि लॉंग गाडी आहे आणि आजच्या तारखेमध्ये डिमांडेड गाडी म्हणजे क्रुझर. फार सुंदर गाडी आहे मित्रांनो. सुरुवातीला तुम्हाला बाहेरचा इंटेरियर दाखवून नंतर मी आतमध्ये चांगल्या पद्धतीने एकदम आतमधला लुक सुद्धा दाखवणार आहे. गाडीचे टायर पूर्ण ऐंशी पर्सेंट तुम्हाला भेटणार आहेत या गाडीमध्ये आणि गाडी खूप सुंदर आहे मित्रांनो. गाडी एकदम छान कंडिशन मध्ये वापरलेली आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आतमधलं लुक. मित्रांनो, आतमधलं लुक सुद्धा एकदम अतिशय सुंदर आहे. डॅशबोर्ड ग्रीन ग्रीन आहे, पाहू तुम्ही पाहू शकता. गाडी एकदम अतिशय सुंदर कंडिशन मध्ये ठेवलेली आहे पुढच्या गाडी मालकाने. मधली सीट सुद्धा पाहू शकता, कुशन वगैरे, सिलिंग एकदम अतिशय लक्झरी म्हणलं तरी या गाडीला काही हरकत नाही, कारण गाडी ही लक्झरी सारखीच आहे. एकदम फुल्ली कम्फर्टेबल गाडी गाडी आहे ही.
कुशन सिलिंग वगैरे एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे. पाठीमागलचं लुक सुद्धा पाहू शकता तुम्ही. स्लीपिंग बेड सुद्धा या गाडीमध्ये ऍडजस्ट केलेला आहे. नाईटच्या प्रवासाला कुठे जर थांबल्या तुम्ही तर तुम्हाला हॉटेल किंवा लॉज करायची काही गरज नाही. त्या गाडीमध्ये चार माणसं आरामशीर झोपू शकतात. टू इन वन कंडिशन केलेले आहे गाडीमध्ये. अतिशय सुंदर गाडी आहे आणि चांगल्या पद्धतीने गाडी आहे ही. Cruiser दोन हजार तेरा मॉडेल. पाठीमागून सुद्धा लुक बघू. मित्रांनो, कुशन अतिशय सुंदर प्रकारे बनवलेलं आहे. त्या गाडीचं कुशन आणि डेकोरेशन अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. ही Cruiser gadi लक्झरी म्हणलं तरी काय हरकत नाही. लक्झरी, एकदम लक्झरी गाडी आहे. ते पाठीमागील लुक आहे.
नहीं आए. हाँ.
गाडीचे चारही टायर तुम्हाला ऐंशी टक्के भेटून जातील.
तर ही अशी आहे आमच्याकडे क्रुझर मॉडेल दोन हजार अठराची गाडी आहे. जर कोण्या मित्राला आवडली असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि गाडीचे पुरे डिटेल्स आमच्याकडून मागून घ्या. गाडीचा ऑफर प्राइस आहे नऊ लाख पन्नास हजार, निगोशिएबल आहे. बैठकीमध्ये कमी जास्त होऊन जाईल. ही गाडी आहे सध्या किस्मत ऑटो डीलर, नांदेड, महाराष्ट्र.